रामकृष्ण हरी. सुजित दादा नमस्कार, जेवण झालं का तुमचं? सुजित दादा, आज उपवास आहे, फराळाचं केलंय. तुमचं झालं जेवण? आत्ताच लाईव्ह घेतली, डबल का बरं? काय नाही, आता हे थोडं उका लावायचं चाललंय. आम्ही मस्त आहे दादा. आणि कैलास दादा, डाटा भरपूर, म्हणजे मी आता डाटा पॅक मारला होता, तर मग म्हटलं चला काम पण करणे आपल्याला अजून. सुजित दादा, तुमचं झालं का जेवण? तुमच्याकडे काय म्हणतोय पाऊस?
जेवण झालं का जेवण? हो दादा, करा जेवण, जेवण करा. उशीर झाला जेवाय. संदीप दादा नमस्कार. जेवण झालं का संदीप दादा? होता पण तो देवा घरी गेलाय. होता पण देवा घरी गेलाय दोन हजार एकोणीस मध्ये. आता आहेत ना तुम्ही? ऍक्सिडेंट झाला होता त्याचा. जालन्यामध्ये ऍक्सिडेंट झाला होता त्याचा. पेपर द्यायला जायला होता तिकडं.
अरे बापरे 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 बापरे, स्वातीताई किती दिवसानंतर आलात. नमस्कार, लाईव्ह स्वागत आहे आपलं. काय झालं का चॅनल मोनोटाईज वगैरे? माझा मोबाईल काही दिवस बंद होता स्वातीताई. आणि आला का गुगल पिन वगैरे? कुठपर्यंत आलं चॅनल? माझं पेमेंट आलं बरं का. उपवास आहे ताई आज एकादशी ना. संदीप दादा म्हणतात हो झोपा ना. हो आरामच करायचा आहे संदीप दादा मला. हो ताई गुगल पिन आलं पण. किती डॉलर झाले जमा ताई? मी भाऊ आहे कैलास भाऊ. तेच म्हटलं आता तर आहेच ना, भरपूर आहेत आपल्याला दादा. किती डॉलर झाले ताई? नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात. रे फार सुंदर व्हिडिओ ताई. हो का नामदेव दादा? थोडा प्रॉब्लेम झाला चॅनलचा. दुसऱ्याचे व्हिडिओ टाकल्यावर प्रॉब्लेमच होतो ताई, कारण मी पण भरपूर टाकले गौतमी पाटील ते पूर्ण डिलीट मारले. भरपूर पळाले होईल थोड्या दिवसात. तीन महिने स्ट्राईक लागला का?
नको दुःख देऊ देवा सुखी जीवनात, नको दुःख देऊ सुखी जीवनात, नको दुःख देऊ सुखी जीवनात. हा. अवघड आहे, लोक तर तेच व्हिडिओ टाकतात, त्यांचं कसा प्रॉब्लेम येत नाही काय माहिती. चुकी झाली पण नंतर नाही करणार. हो ना, एकदा त्या आपल्या एका ताईचं पण तसंच झालेलं. हो, पेमेंट आलं ताई. अं, हरिपाठ नाही का ताई? आमच्या घरी रोज हरिपाठ असतो, माऊलीचा पण असतो, ज्ञानेश्वर माऊलीचा पण घेतात आणि पण सासूबाई घेतात, मी नाही घेत. आता मुलगा पण घेतोय. पेमेंट आली ताई, चुकी झाली पण नंतर नाही करणार. हो ना, खूपच अडचण येते. आली पण आणि गेली पण पेमेंट.
व्हिडिओ नाही बनवला पेमेंटचा. आम्हाला सुतक होतं ताई, त्याच्यामुळे नाही बनवला. आता काल सुतक फिटले, बनवू आता. सुतक असल्यामुळं. आता ताई आपलं एक डॉलर म्हणजे पंच्याऐंशी रुपयाचा, तर शंभर डॉलरचे बघा किती होते. <coughs> आपलं बॅलन्सच आतापर्यंत तितकं गेलं असेल. लाईक केलं, धन्यवाद कैलास दादा. पाऊस सुरू झाला ताई इकडं. इकडं पण थोडी सुरू झाली दादा. पत्राचे म्हणजे पन्हाळ्यातून थेंब थेंब गळून राहिला, आवाज येऊन राहिलाय. दत्ता दादा, हाय भाभी, खाना खाए क्या भाभी? हा भैया जी, हमको उपवास है आज. दत्ता दादा, तुम्ही येता कमेंट एक हिंदीतून करता, पण तुम्हाला हिंदी पण नाही जमत. मराठीत छान जमते तुम्हाला. हो ताई. आता दुसरं पेमेंट चालू आहे भरणं आता. हे याला किती महिने लागतात काय माहित. त्याला बारा महिने लागले, आता याला किती महिने लागतात काय माहित. आज एकादशी आहे क्या? आता कसं कळालं आज एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. हो. जागरण चालू आहे एकादशीच.
स्वातीताई, डॉलर किती जमा झाले तर? स्वातीताई, मोबाईलच किती दिवस बंद होता, तर मोबाईलचा पण प्रॉब्लेम झालाय. आज एकादशी आहे काय? हाय ताई, काय चाललंय? काय नाही, वैष्णवी ताईच्या लाईव्हवर होते, पण मग थोडं अर्जंट ब्लाऊज काढणे, तर मग म्हटलं चला आता जागरण पण होतंय आणि कमेंट करायला काही वेळ नाही, तर आपलं लाईव्हच चालू करूया आपण. तुमचं झालं जेवण? आणि भाचे कंपनीच काय चाललंय? भगर की भाकरी, भगर की रोटी और शेंगदाणे की आमटी. बरं आहे सगळ्यांचं. हो का? मस्त व्हिडिओ पळून राहिले काळूराम दादा. मी पूर्ण व्हिडिओ बघितले त्या दिवशी, एक ते दीड तास तुमचे व्हिडिओ बघितले. मस्त व्ह्यूज पण येऊन राहिले, कमेंट पण भरपूर जणांचे आहे आणि व्ह्यूज पण भरपूर आहे आणि लाईक पण भरपूर आहे. खरंच मस्त चॅनल पळून राहील तुमचं, सबस्क्रायबर पण भरपूर झाले. नवीन चॅनल सुरू केली ताई, त्याला सपोर्ट करा. नवीन केलं का चालू? बर. मुझे मराठी नहीं आती है, प्लीज हिंदी में बोली. ठीक है भैया जी, हिंदी में. पूर्ण मराठी बोलता तुम्ही ताई, करतोय हळूहळू. हो, खरंच छान असं पळून राहिलंय ते. आणि ते सरड्या होतं का काय होतं ते भैयाच्या हातात दिलं, बापरे म्हणलं. आ घोरपड होती ती. त्याच्या हातात होती की मला इकडे घाबरली मी.
हो, निवृत्ती कालच आलाय घरी. शिबिर होत त्याचं. तब्येत चांगली आहे, मध्येच पडला होता बिमार, आता चांगली आहे तब्येत त्याची. घरी आले गेले चिडचिड करते तो. भांडणं भांडणच चालते दोघांची. बरं ताई, करतो आराम, सकाळी बाजारला जायचं आहे. हो हो. हो, लाईक डन. शुभरात्री दादा, शुभरात्री. हो, आराम करते दादा आता. लाईटचं नाही ना, लाईट कवा राहती कवा राहत नाही. तुमचं आवरलं का? चालू आहे का आराम? आता सुद्धा पाऊस सुरू झालाय आमच्याकडे, थेंब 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 थेंब. पहिल्या आयडीवरचा फोटो चांगला होता दादा, तुम्ही ते बदलून टाकला.
अजून ऑफिसमध्ये आहे? कुठून पडणे ऑफिसमध्ये काय चालू आहे अजून? पा बरं दादा काम करू राहिले, मग मी बिन कामच करून राहिले ना. ऑनलाईनचं काम, गाड्या नीट करणं पुरत होते बाबा ते तुम्हाला वेळेच्या आत. आता ऑनलाईनचं का कवा पण रात्र बेरात्र करावं लागतं. बाळाची तब्येत बरी का? फोन लावला होता घरी. निवृत्ती फोनच देत नाही, ते झोपला तेव्हा त्याचा फोन घेतलाय मी. दिवस भांडणं करतो. फोनसाठी असे दांगडू चालू आहे. काय करा मग, आपला नेहमीच डायलॉग येते. काय करा, इलाज नाही. विलाज नाही. विलाज असतो असणाऱ्यांना मस्त आरामशीर झोपा झाली, एक एक झोपा झाल्या असतील द्यायच्या. विलाज असणाऱ्यांना असतो, टेन्शन घेणाऱ्याला नसतो विलाज. किती वेळ आहे दादा मग ऑफिसमध्ये आता?
काही नाही दादा, पाऊस चालू झाला, अजून काम राहिलं. चला बाय, शुभरात्री.